श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी कृपा व्हावी असं अगदी प्रत्येकाला वाटत असतं, परंतु स्वामी कृपा व्हावी वाटत असेल तर त्यांना नावडणारी ही एक गोष्ट तुम्ही ताबडतोब सोडा. तर ती कुठली गोष्ट आहे तेच मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामी कृपा व्हावी म्हणून प्रत्येक भक्त प्रत्येक प्रत्येकाला वाटत असतं की स्वामींना प्रिय असलेल्या गोष्टी आपण अर्पण करतात, पण त्यांना न आवडणारी ही गोष्ट सहसा सोडत नाही. तर ती कुठली गोष्ट आहे तेच मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. आपण स्वामींची पूजा करतो, सेवा करतो, उपासना करतो, ते सदैव सोबत राहावेत अशी त्यांच्याकडे मनोमन प्रार्थना देखील करतो. स्वामींची कृपादृष्टी मिळावी म्हणून आपण त्यांच्या आवडत्या गोष्टी त्यांना अर्पण करतो. मात्र खुद्द स्वामींना आवडणारी आणि नावडणारी गोष्ट कोणती तेच बघा कोणतले आहे ते मी ह्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घराघरातल्या भिंतींवर सुविचार असतात, फोटो असतात, बघा प्रेरक विचार लावलेले असतात. का तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून. परंतु आपले त्याच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ एक शोभेच्या वस्तू होऊन राहतात. मात्र कधीकधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडं पाहावं, बघा त्यातून खूप मोठा अर्थबोध जो आहे तो होत असतो. जगण्याची एक प्रकारची प्रेरणा त्यातून मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो. त्यापैकी बघा घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार म्हणजे बघा, कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचारही एक विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे सा प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला, नशीब बदलेल, हा एक मौलिक विचार आहे. हे विचार नित्य आचरणात आणले तर आपले आयुष्यच बदलून जाईल.
आजच्या काळात बघा, क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला लोकांचा राग उफाळून येतो, भांडण, तंटे, वादविवाद होतात, त्यामुळे अपशब्द काढले जातात, वैरभाव निर्माण होतो. रागारागात आपले आणि दुसऱ्यांचे मनस्वास्थ्य बिघडते आणि वरचेवर रागवण्याच्या, मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार इत्यादी आजारांना शरीरात स्थान मिळतं. परंतु बघा, आपण त्यातून बघा असं देखील होतं की अकाली आजारपण, शस्त्रक्रिया, मृत्यू ओढावतो. हे प्रकरण जिथे थांबते बघा, हे प्रकरण तिथे थांबत नाही, तर पुढची पिढी तो वैरभाव सुरू ठेवते आणि हे दुष्टचक्र सुरूच राहते. यासाठीच बघा हा सुविचार म्हटला आहे. हा सुविचार हा मौलिक विचारात असं म्हटलं आहे की कोणतेही कारण असो, छोटे किंवा मोठे, तरी देखील रागावू नका. राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते, परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य परिस्थिती ही नियंत्रणात नियंत्रणात आणता येते. सरावाने राग नियंत्रणात आणता येतो, त्यामुळे त्यासाठी फक्त तो एक क्षण सावरता आला पाहिजे. रागाच्या भरात आपण मोठ्याने बोलतो, अपशब्द काढतो, जे ध्यानीमनीही नसतं तेही आपण बोलून जातो आणि त्याचा परिणाम म्हणजे तो क्षण निसटून जातो, पण शब्द मात्र मागे तसेच राहतात. यासाठी त्या क्षणी मन शांत ठेवा, विचार करा. विचार कसला बघा, तर खरंच रागवण्याची गरज आहे का? माझ्या रागवण्याने बदल घडणार आहे का? रागाच्या भरात समोरच्याचा अपमान होणार आहे का? आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का? या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता काही प्रमाणात नक्कीच कमी होईल. त्यामुळे मन शांत होईल. एखाद वेळेस तुम्हाला हे जमले की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकाल. त्याचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही. या सुविचारातले शेवटचं वाक्य अत्यंत प्रभावी आहे आणि ते म्हणजे, विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला आणि नशीब बदलेल. आपले विचार आपला आचार घडवतात. विचाराने केलेली कोणतीही कृती ही पश्चातापाला कारणीभूत ठरते. म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे.
आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांकडे विचारांचं पारडं जे आहे ते जड केलं पाहिजे. आप आपले विचार हे सकारात्मक पॉझिटिव्ह विचार असायला हवेत. आपण जी कृती करतो आ त्याला आपले विचार कारणीभूत असतात. म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य हे आपल्या विचारांमध्ये आहे. त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे. त्या त्यामुळे आप आपोआप आपल्या स्वभावात, कामात, आपल्या आयुष्यात बदल घडवू लागेल आणि या बदलाबरोबरच नशीबही बदलू लागेल. तसेच आपली स्वामी भक्ती स्वामींपर्यंत नक्की पोहोचेल. बघा, चांगले विचार ठेवले तर भगवंतापर्यंत, आपल्या स्वामी महाराजांपर्यंत आपण नक्कीच पोहोचू. स्वामींची ही शिकवणी आपणही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आपल्या आचरणात आणण्याचा जास्त प्रयत्न करूया. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.